आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर एकवीस जूनला म्हणजे शुक्रवारी आलेली आहे वटपौर्णिमा. तर या वटपौर्णिमाच्या दिवशी उपाशी मेलात तरी चालेल, पण या परंतु वटपौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू टाकून आंघोळ करा. कोणताही शत्रू दोन दिवसात नाहीसा होईल आणि सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होतील. त्यासाठी तुम्ही आवर्जून आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकायच्या आहे. त्या वस्तू कोणत्या आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या पूजा हॉबी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर बघा, वटपौर्णिमा ही एकवीस जून म्हणजे शुक्रवारी आलेली आहे. तर हा शुक्रवार आणि वटपौर्णिमा हा असा योगायोग जुळून आलेला आहे. तर या तिथीला आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. ते केल्याने आपल्या खूप शत्रू जो आहे तो नाहीसा होईल आणि आपल्या पाय धरल. तर त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकायच्या आहे. बघा, वटपौर्णिमेला आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असतो. पौर्णिमा तिथी ही खूप विशेष महत्त्व दिलेलं आहे. पौर्णिमा तिथीला जर तुम्ही गंगा स्नान केलं तर तुम्हाला नक्कीच पुण्य प्राप्त होतं असं म्हटलं जातं. तुम्हाला गंगा स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही घरी ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्ही स्नान करू शकता. ते केल्याने देखील जे काही आपल्यावर आपले शत्रू आहे तो दोन दिवसात नाहीसा होईल आणि आपले पाय धरल. त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकायच्या आहे. तर बघा, शत्रू म्हणजे कोण? जो आपल्या वाईटावर टपलेला असतो, जो आपलं वाईट करावं त्या व्हावं किंवा तो आपलं वाईट करत असतो, त्याला वाटत असतं की याचं वाईट व्हावं, याचं चांगलं होऊ नये, आपल्या घराची प्रगती होऊ नये, सतत वारंवार तो आपल्यासाठी वाईट व्हावं यासाठी तो चिंतत असतो, काही ना काही उपाय करत असतो. त्यातून जर आपल्याला सुटका सुटका हवी असेल तर ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपण आंघोळ करायची आहे. वटपौर्णिमा म्हणजे आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून आपण पूजा करत असतो, कारण की वडाचं झाड हे खूप पवित्र, खूप त्याला जीवदान आहे, म्हणजे तो शंभर पट्टी शंभर वर्ष टिकतं. त्यामुळे त्या झाडाची आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. त्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांचा वास असतो. तर आपल्याला बघा, आपला पती हा आपलं सर्व काही आहे. जो शत्रू आपल्या पतीचं वाईट व्हावं असं त्याला वाटत असतं, तर त्यासाठी आपण नक्की आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ घालायची आहे. आपल्या पतीचे, आपल्या मुलाचे वाईट व्हावे असं शत्रूला वाटत असतं. तो वारंवार काही ना काही उपाय करत असतो, त्यांनी आपल्या घराला त्रास होत असतो, आपल्या प्र पतीची प्रगती होत नसते. त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात काही ह्या वस्तू टाकून आपल्या पतीला, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला, छोटे मुलं मोठे मुलं आजारी असेल त्या सर्वांना आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून जर आंघोळ घातली त्यांचे जे शत्रू आहे ते नाहीसे होतील आणि त्यांचे येऊन पाय धरतील. त्यासाठी आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. तर बघा, तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर भगवान विष्णूंना नमस्कार करायचा आहे, भूमिमातेला नमस्कार करायचा आहे. नमस्कार केल्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. गंगा स्नान म्हणजे गंगेतलं पाणी गार असतं, त्यामुळं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घरी गार पाण्याने आंघोळ केली तर अतिउत्तम. ते शक्य नसेल तर तुम्ही गार पाणी घ्या. गार पाणी काढल्यानंतर किंवा गरम पाणी घेतल्यानंतर एक डिश घ्या, त्यामध्ये दोन हिरवी विलायची, थोडी हळद, थोडं खडे मीठ टाका आणि हे सर्व साहित्य घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, एक चमचा भरून गंगाजल घ्यायचं आहे. हे सर्व वस्तू आणि चमच्यामध्ये गंगाजल घेऊन आपण बाथरूममध्ये जायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि भगवान विष्णूंना आपण प्रार्थना करायची आहे, माझे जे काही शत्रू आहे माझ्या वाईटावर टपलेलं आहे, वारंवार त्यांना वाटतं माझे वाईट व्हावा, माझ्या घरात दारिद्र्य यावं, लक्ष्मी टिकू नये, तर ह्या सर्व गोष्टी नाहीशा कर, माझ्या घराची प्रगती होऊ दे, माझ्या घरात लक्ष्मी टिकू दे, दारिद्र्य दूर होऊ दे, शत्रूंचा नाश होऊ दे, अशी भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि त्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर सर्वात अगोदर काय करायचं बघा, सर्व बरेच जण उलटी आंघोळ करत असतात, म्हणजे चुकीच्या पद्धतीने आंघोळ करत असतात. सर्वात अगोदर उजव्या खांद्यावर, मग डाव्या, मग डोक्यावर, अशा प्रकारे आपण आंघोळीचं पाणी घ्यायचं आहे आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करत आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपण आपले नित्यकर्म आटपावायचे आहे, देवपूजा वगैरे करायची आहे. महिलांना वटपौर्णिमेची पूजा या दिवशी करायची आहे. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पूजा करायची आहे. पतीला सर्व काही मिळू दे, घरातले दारिद्र्य जाऊ दे, यासाठी आपण पूजा करणार आहोत. तर ते सर्व तुम्ही पूजा वगैरे करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू टाकून नक्की आंघोळ करा. आपण या दिवशी उपाशी राहिलो तरी चालेल, पण या तिथीला, विशेष तिथीला आपण जर आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून जर आंघोळ केली, आपल्या कुंडलिकेत कुंडलिकेतील गुरुग्रह, शनी शनिग्रह, शुक्रग्रह, रविग्रह आणि जे काही आपल्या कुंडलिकेत करणी बाधा आहे किंवा कोणी बाधा केलेली आहे, शत्रुपीडा आहे, दारिद्र्य आहे, ह्या सर्व गोष्टी दूर करायच्या असेल किंवा आपल्या कुंडलिकेमध्ये मंगळ असेल तो दूर व्हावा असं वाटत असेल तर तुम्ही नक्की ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून वटपौर्णिमेच्या दिवशी आंघोळ करायला विसरू नका. तर आंघोळीच्या पाण्यात नक्की ह्या तीन वस्तू टाका आणि घरातील छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकून त्या व्यक्तींना आंघोळ जर घातली तर नक्कीच त्यांचे सर्व आजार बरे होतील. लहान मुलं किरकिर करत असतील तर त्यांचे जे काही नजरदोष आहे ते देखील दूर होतील, घरातील दारिद्र्य दूर होईल. कर्ता पुरुषाला जर तुम्ही ह्या पाण्याने आंघोळ घातली म्हणजे जो कर्ता पुरुष आहे त्याचा कोण शत्रू आहे तो त्या वारंवार त्यांची काही शत्रुपीडा करत असेल, त्याचं चांगलं होऊ नये त्याला वाटत असेल तर नक्कीच त्यांची शत्रुपीडा देखील दूर होईल आणि त्यांची सर्व लक्ष्मी टिकेल, त्यांची प्रगती होईल, शत्रूंचा देखील नाश होईल. तर त्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की ह्या वस्तू टाकायला विसरू नका. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.